पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
प्रिय बालमित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आहे, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा दिवस. आजच्या दिवशी आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली होती. आम्हाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी आणि वीर सैनिकांनी आपले प्राण अर्पण केले. त्यामध्ये महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सरदार वल्लभभाई पटेल या सर्वांचे कार्य आपल्या नेहमीच आठवावे लागेल. आपल्याला या स्वातंत्र्याचा आनंद घेता येत आहे, कारण या महान व्यक्तींनी त्यांच्या बलिदानाने आपल्याला हे भेट दिली आहे. आजचा दिवस हा आपल्याला त्यांच्या त्यागाची आणि बलिदानाची आठवण करून देत असतो. आपण सर्वांनी मिळून भारत देशाला अधिक बलवान, सुरक्षित आणि समृद्ध बनवावे. आपल्या आपल्या भारत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वजण मेहनत करूया. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद. जाता जाता एवढे म्हणेन, देशासाठी रक्त सांडणाऱ्यांची आठवण, त्याग आणि बलिदानाचा करूया सत्कार. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन आदरांजली वाहून हृदयातून. असे सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.